नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आरक्षण सोडत येत्या तेरा तेरा ऑक्टोबरला होणार आहे. गेल्या तीन वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रक्रियेला अखेर आता गती मिळणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने गट आरक्षणाची सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या प्रक्रियेत पारदर्श पारदर्शकता राखण्यासाठी सर्व टप्प्यांनी सविस्तर वेळापत्रक देण्यात आलं आहे. पाहूया आपण हे. सुरुवातीला सहा ऑक्टोबर रोजी अनुसूचित जाती व जमातीसाठी जागा निश्चित करून प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. आठ ऑक्टोबरला राखीव जागांचा प्रस्ताव आयोगाकडे पाठवण्याची मुदत दिलेली आहे. त्यानंतर दहा ऑक्टोबरला आरक्षण सोडतीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याची देखील मुदत दिलेली आहे. मुख्य सोडत तेरा ऑक्टोबर रोजी होणार असून यामध्ये जिल्हा परिषद आणि गट व गणांचे आरक्षण निश्चित केले जाईल. त्यानंतर चौदा ऑक्टोबरला प्रारूप आरक्षणाची अधिसूचना जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येणार असून चौदा ते सतरा ऑक्टोबरला हरकती व सूचना दाखल करण्याची संधी नागरिकांना उपलब्ध करण्यात आली आहे. हरकती आयोग सूचनानंतर घोषवारा विभागीय आयुक्ताकडे सत्तावीस ऑक्टोबरला सादर करण्यात असून गट व गणांचे आरक्षण अंतिम करण्यात येईल. अंतिम यादी तीन नोव्हेंबर रोजी राजपत्र प्रसिद्ध करण्यात येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ही प्रक्रिया महत्त्वाची मानली जात असून आयोगाने यामुळे निवडणुकाकडे मार्ग हा मोकळा झाला आहे असा विश्वास आता स्थानिकांनी केला आहे. पाहूया आता या ज्या निवडणुका आहे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जिल्हा परिषदेच्या कोणकोणते उमेदवार आता या रिंगणामध्ये येणार आहे. तेरा ऑक्टोबरला आरक्षणाची सोडत होईल. त्यानंतर तीन नोव्हेंबरला जी आरक्षणाची जी यादी आहे ते राजपत्र घोषित होईल. पाहूया आपण हे सविस्तर. धन्यवाद.